सोलापूरच्या राजकारणात श्रीनिवास संगा यांची दमदार एंट्री झाली असून पद्मशाली युथ पॉवर शिवसेनेत दाखल झाल्यानं शिंदे गटाला नवा गेम चेंजर मिळाला आहे.
अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जोरदार शक्ती प्रदर्शनासह प्रवेश केला. अध्यात्म, समाजकारण आणि युवक वर्गाशी असलेल्या घट्ट नात्यामुळं संगा हे पद्मशाली समाजातील अत्यंत प्रभावी आणि आक्रमक युवा नेतृत्व मानलं जातं. त्यामुळं त्यांच्या पक्षप्रवेशानं सोलापुरातील राजकीय वातावरण एकदम ढवळून निघालं आहे. पद्मशाली समाजात संगा यांची प्रतिमा ही केवळ राजकीय नेता म्हणून नसून युवा ऊर्जा, समाजभान आणि एकत्रीकरणाची धुरा सांभाळणारे प्रेरणास्त्रोत म्हणून ओळखली जाते. समाजातील विविध घटकांमध्ये, विशेषतः तरुणांमध्ये त्यांनी उभारलेले मजबूत नातेसंबंध, सतत चालू ठेवलेला जनसंपर्क आणि प्रत्येक सामाजिक प्रश्नावर मांडलेली थेट निर्भीड भूमिका यामुळं त्यांची लोकांमध्ये प्रचंड पकड निर्माण झाली आहे. मागील विधानसभा निवडणुकीदरम्यान पद्मशाली समाजाला एकत्र आणून प्रभावी संघटन उभं करण्यातील त्यांची भूमिका आजही सोलापूरच्या राजकारणात आदर्श म्हणून पाहिली जाते. या नेतृत्व गुणांचीच दखल घेत शिंदे गटानं त्यांचं पक्षात स्वागत केलं. हा प्रवेश शहरातील समीकरण बदलणारा निर्णायक टप्पा मानला जात आहे. संगा यांच्या प्रवेशामुळं शिवसेनेला सोलापुरात एक प्रभावी, आक्रमक आणि जमिनीवर काम करणारा नेता मिळाल्याचं पक्षातील सूत्रांचं मत आहे. त्यांनी आतापर्यंत दाखवलेली नेतृत्वशैली, राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे की सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत शिंदे गटाला मोठा राजकीय फायदा मिळू शकतो. पद्मशाली समाजाचा व्यापक पाठिंबा तसंच शहरातील युवक वर्गाशी त्यांचे असलेले स्नेहसंबंध शिंदे गटासाठी महत्त्वाची राजकीय ताकद ठरणार आहे. श्रीनिवास संगा यांच्या आगमनानंतर सोलापुरात राजकीय हालचालींचा वेग अचानक वाढला आहे. काम करा, दाखवा, पुढे चला हे ब्रीदवाक्य त्यांची इतरांपासून वेगळी ओळख देतं. त्यामुळं शिवसेनेच्या संघटनात नवी ऊर्जा आणि आत्मविश्वास संचारल्याचं प्रत्यक्षात दिसत आहे. आता त्यांच्या प्रवेशानंतर सोलापुरात राजकीय स्पर्धा अधिक तीव्र होणार असून स्थानिक राजकारणातील नवी समीकरणं कशी तयार होतात याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे.